समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघात घडला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील दुसरी बीडजवळ स्कॉर्पिओ कारने ट्रकला मागून जोरदार धडक दिली. या धडकेत एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे.
समृद्धी महामार्गावर भीषण अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नाही. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील दुसरबीड परिसरात सायंकाळी सुमारे 7 वाजताच्या सुमारास एक गंभीर अपघात घडलाय. मुंबईकडून नागपूरकडे जात असलेली MH 31 GA 6091 क्रमांकाची स्कॉर्पिओ कार MH 43 BP 7185 क्रमांकाच्या ट्रकवर मागून जोरदार धडकली. धडकेचा आवाज एवढा जबरदस्त होता की स्कॉर्पिओचं समोरील बोनेट अक्षरशः ट्रकच्या खाली घुसलं. या भीषण अपघातात 28 वर्षीय चालक बिलाल जबर अब्बास, राहणार उत्तर प्रदेश, याचा जागीच मृत्यू झाला आहे. तर त्यासोबत प्रवास करणारे 52 वर्षीय नवेद अब्बास हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ मेहकर येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आलं असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच मेहकर पोलीस आणि महामार्ग पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मदत कार्य सुरू केलं आणि क्षतिग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. मात्र प्राथमिक अंदाजानुसार स्कॉर्पिओ चालकाचा वेगावर ताबा सुटल्याने ही दुर्घटना घडल्याचं समजतंय. समृद्धी महामार्गावर अपघातांची वाढती संख्या पाहता वाहन चालकांनी काळजीपूर्वक वाहन चालवावं असा इशारा पोलिसांनी दिला आहे.